Audio Jungle.
माझं नाव विजय शिवाजीराव वाघ. मी माजी पंचायत समिती सदस्य होतो, आडूळगावचा उपसरपंच होतो. आणि या आमच्या ज्या उमेदवार आहे आडूळ गाणातल्या, कासाबाई भाऊसाहेब कोले हे या गावच्या सरपंच होत्या आमच्या गावच्या. आणि या रुपालीताई अभिजित तवार यासुद्धा त्यांच्याकडे ठाणच्या सरपंच होत्या. त्यांचे पतीसुद्धा सरपंच होते. आणि त्यांना मागील पंधरा वीस वर्षापासून समाजकारणाचा अतिशय दांडगा अनुभव आहे. आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय संदीपान पाटील भुमरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुक्यात विलास बापू यांच्या समर्थ नेतृत्वाखाली आज आमच्या तालुक्यामध्ये अतिशय विकासाची मागील दहा वर्षापासून अतिशय भरभराट झालेली आहे. गावा गावात तर पाण्याची सध्या जास्तीची टंचाई नाही, कारण की ज्या काही योजना आहे, जलजीवन मिशन असो, अजून इतर सगळ्या योजनेतून, या योजनेतूनही भरपूर कामं झाली. आणि या तालुक्यात धरण असून इथं पाणी नव्हतं, परंतु अशा कोरडवाहू एरियामध्ये अतिशय भाग त्यांनी सिंचनाखाली आणला नवनवीन, आणि अजूनही त्या दृष्टीनं काम चालू आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी पांदण रस्त्याची याची त्याची अडचण होती ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या मागील काळामध्ये बापूच्या आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय भरीव अशा प्रकारचं काम या तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळं हा संपूर्ण तालुका हा भगवामय शिवसेनामय आहे. आणि साहेबांच्या आणि बापूच्या विचाराच्या मागे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाम नेतृत्वाखाली आम्ही अतिशय मार्गदर्शक इथे वाटचाल चालू आहे. आणि आम्ही त्याच अनुषंगाने या पक्षासोबत अतिशय तन मन धनानं सुद्धा जोडलेलो आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे उमेदवारसुद्धा अतिशय चांगलं काम या स्थानिक स्वराज्य संस्थेत करून दाखवतील असा आम्हाला विश्वास आहे.
काय आव्हान करसान मतदारांना?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की असं नेतृत्व की जे आजपर्यंत आपल्या तालुक्यात जो अनुशेष होता सिंचनाचा असू द्या, रस्त्यांचा असू द्या, तो बापूच्या आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होत आहे. परंतु तसंच पाठबळ की मागील आठ सात आठ वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नव्हत्या आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ह्या बॅकबोन आहे या सगळ्या ग्रामीण विकासाच्या, आणि त्याच्याकरता आता सक्षम म्हणून असे आपल्याला सुशिक्षित लोकप्रतिनिधी लाभलेले आहे आणि त्यांना अनुभवसुद्धा आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ह्या सर्व विकासाची जी गती आहे ही दुप्पट तिप्पट गतीने आम्ही चौफेर विकास करू अशी जेवढी मला अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर मी नागरिकांना हे सुद्धा आवाहन करतो की इतर कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता की त्यांनी धनुष्यबाणाच्या बटनासमोरील ब चिन्हासमोरील ब बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि बापूचे आणि साहेबांचे हात बळकट करावे.